Vrushabh rashi, सावध व्हा. तुमच्या आयुष्यात एक असा काळ सुरू झाला आहे जो तुमच्या गरिबीचे आणि संघर्षाचे साखळदंड तोडून टाकणार आहे. ब्रह्मांडाच्या या दिव्य दृष्टीनुसार येणारे सात दिवस तुमच्यासाठी केवळ सामान्य दिवस नसून ते एका मोठ्या दैवी रहस्याचा उलगडा करणार आहेत. आजवर तुम्ही कौटुंबिक जबाबदाऱ्यांखाली स्वतःला दाबून घेतलं, सुखाचा त्याग केला आणि अनेकांचे टोमणे मुकाट्याने सहन केले. पण आता काळ बदलला आहे. परमेश्वर सांगतात, तुमच्या राशीत निर्माण झालेला मालव्य राजयोग तुमच्या जीवनात ऐश्वर आणि सुखाचा वर्षाव करण्यासाठी सज्ज आहे. वृषभ राशी, संकेत दिले आहेत की तुमच्या कुंडलीत शुक्राची प्रबळ स्थिती एक असा चमत्कार घडवणार आहे ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नव्हती. ज्या जमिनीचे व्यवहार रखडले होते, जे घर घेण्याचे स्वप्न अपूर्ण होते, ते आता प्रत्यक्षात येण्याची वेळ आली आहे. हा बदल इतका भव्य आणि आश्चर्यकारक असेल की तुमचे शत्रूही तुमचे वैभव पाहून थक्क होतील. जे तुम्हाला हळवे समजून फसवायचे त्यांना आता तुमच्या सामर्थ्याचा परिचय पटेल. या वाणीला अजिबात हलक्यात घेऊ नका. हा काळ म्हणजे तुमच्या आयुष्यातील सुवर्ण काळ आहे. तुमच्या भोवती एक सुवर्ण ऊर्जा तयार होत आहे जी तुम्हाला यशाच्या शिखराकडे घेऊन जाईल. पण लक्षात ठेवा, हा चमत्कार पूर्णपणे अनुभवण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत सतर्क राहावे लागेल. वृषभ राशी, परमेश्वराच्या या चमत्कारिक दिव्य मार्गदर्शनानुसार या सात दिवसात तुमच्या कुंडलीत निर्माण झालेला मालव्य राजयोग तुमच्या आयुष्याला एक नवीन आणि राजशाही वळण देणार आहे. तुमचा राशीस्वामी शुक्र आता इतका प्रबळ झाला आहे की तुमच्या राहणीमानात आणि समाजात तुमची पत अचानक वाढणार आहे. आजवर ज्या सुखसोयींपासून तुम्ही वंचित होतात किंवा ज्या चैनीच्या वस्तू घेण्याचे तुमचे स्वप्न होते त्या पूर्ण होण्याचे मार्ग आता मोकळे होतील. हा बदल केवळ आर्थिक नसून तो तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी झळाळी देणारा ठरेल. वृषभ राशी, परमेश्वर म्हणतात, या काळात तुमच्या कार्यक्षेत्रात तुम्हाला अनपेक्षित मानसन्मान मिळेल. मालव्य राजयोगाच्या प्रभावामुळे तुमचे रखडलेले जमीन, जुमल्याचे व्यवहार किंवा घराशी संबंधित प्रश्न अचानक मार्गी लागतील. लोकांच्या नजरेत तुमचे वजन वाढेल आणि तुमची गणना प्रभावशाली व्यक्तींमध्ये होऊ लागेल. हा काळ तुमच्यासाठी सौभाग्याचा सूर्य घेऊन आला आहे, जो तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य आणि संघर्षाचा अंधार कायमचा मिटवून टाकेल. वृषभ राशी, भाग दुसऱ्यामध्ये प्रवेश करताना तुम्हाला एक अत्यंत शुभ संकेत मिळत आहे, तो म्हणजे स्त्री शक्तीचा आशीर्वाद. हे ग्रहांच्या मते या सात दिवसात तुमच्या आयुष्यातील स्त्रिया, मग ती तुमची आई असो, पत्नी, बहीण किंवा एखादी ज्येष्ठ महिला अधिकारी असो, तुमच्या प्रगतीचा आधारस्तंभ बनतील. त्यांच्या एखाद्या छोट्याशा सल्ल्यामुळे किंवा त्यांच्या हस्त झालेल्या एखाद्या कार्यामुळे तुमच्या नशिबाची कुलूपं उघडणार आहेत. जर तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात असाल तर एखादी स्त्री तुमच्यासाठी तारणहार म्हणून पुढे येईल.
वृषभ राशी हे ग्रह सांगतात की या काळात तुमच्या घरातील स्त्रियांच्या भाग्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होईल. ज्या पुरुषांच्या लग्नाची बोलणी रखडली होती त्यांना या सात दिवसात मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग आहेत. हा काळ स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा आहे. तुम्ही जेवढा त्यांचा आदर कराल तेवढा शुक्राचा प्रभाव तुमच्यावर शुभ राहील. तुमच्या आयुष्यातील ही लक्ष्मी आता तुमच्या घराचे नंदनवन करण्यासाठी सज्ज झाली आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण कुटुंब सुखात असेल. वृषभ राशी लक्षात ठेवा की शुक्र हा ऐश्वर्याचा कारक आहे आणि जेव्हा तो मालव्य योग घडवतो तेव्हा माणसाचे नशीब पालटायला वेळ लागत नाही. पण या यशाच्या धुंदीत कोणाचाही अपमान करू नका, विशेषतः स्त्री शक्तीचा अनादर टाळा. हे ग्रहस्थिती सांगतात, हा इशारा लक्षात ठेवा. हा बदल तुमच्या आयुष्यातील केवळ सुरुवात आहे. या संधींचे सोने करण्यासाठी स्वतःला मानसिकरित्या तयार ठेवा. स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड राहो. वृषभ राशी ही ग्रह सांगतात या सात दिवसात तुमच्या आयुष्यात कष्टाच्या घामाचं सुवर्णफळ मिळण्याचा काळ अखेर सुरू झाला आहे. वृषभ राशीचे लोक शांतपणे आणि चिकाटीने कष्ट करण्यासाठी ओळखले जातात, पण अनेकदा तुमचे यश तुमच्या डोळ्यादेखत दुसरेच कोणीतरी लाटून नेतं. मात्र हे ग्रह सांगतात की आता नियती तुमचा हिशोब मांडायला बसली आहे. आजवर तुम्ही जे काही सोसले, जे अतिरिक्त कष्ट उपसले, त्या प्रत्येक थेंबाचे मोल आता तुम्हाला व्याजासह परत मिळणार आहे. या काळात रखडलेले प्रमोशन, अडकलेले पगार किंवा एखादी जुनी मोठी थकबाकी अचानक तुमच्या हातात येईल. ज्या कामावर तुम्ही तुमचे रक्त आटवले होते पण तुम्हाला डावलले गेले होते, तिथे आता तुमचा जय जयकार होईल. हे यश केवळ भाग्यामुळे नाही तर तुमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे मिळणार आहे. तुमची आर्थिक स्थिती सुधारेलच, पण त्यासोबतच तुमच्या आत्मविश्वासाला जी उभारी मिळेल ती कोणत्याही संपत्तीपेक्षा मौल्यवान असेल. वृषभ राशी या सुवर्ण यशासोबतच तुम्हाला एका अत्यंत शक्तिशाली अदृश्य शक्तीच्या कवचाचा अनुभव येईल. हे ग्रह सांगतात जानेवारीचे हे सात दिवस तुमच्या भोवती श्री स्वामी समर्थांचे आणि माता महालक्ष्मीचे एक अभेद्य संरक्षण कवच निर्माण करतील. तुमच्या यशावर जळणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे, पण या काळात त्यांचे कोणतेही कारस्थान तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तुमच्या विरुद्ध रचले जाणारे डावपेच तुमच्या या दैवी कवचासमोर पूर्णपणे निष्प्रभ ठरतील. वृषभ राशी परमेश्वर म्हणतात या सात दिवसात एखादे मोठे संकट किंवा मोठी हानी तुमच्या उंबऱ्यावरूनच परत फिरेल असा अनुभव तुम्हाला येईल. एखादा चुकीचा व्यवहार करण्यापूर्वी किंवा घातकी व्यक्तीवर विश्वास ठेवण्यापूर्वी तुमच्या अंतर्मनातून एक धोक्याचा इशारा येईल जो तुम्हाला वाचवेल. हे दैवी संरक्षण तुम्हाला हेच सुचवण्यासाठी आहे की तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या कष्टाची आणि प्रामाणिकपणाची दखल आता ईश्वराने घेतली आहे.
त्यामुळे भीतीचा त्याग करून निर्भयपणे यशाचा आनंद घ्या. हा काळ अत्यंत गूढ आणि सामर्थ्यवान आहे. जिथे जगाला वाटले होते की तुम्ही हरला आहात, तिथे या दैवी कवचाच्या जोरावर तुम्ही पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे झेप घेणार आहात. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सत्याच्या मार्गावर असता तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला वाचवण्यासाठी एकत्र येते. या दैवी संरक्षणाचा आणि कर्माच्या फळाचा स्वीकार अत्यंत नम्रपणे करा. ही भविष्यवाणी केवळ माहिती नाही, तर तुमच्या विजयाची ती अधिकृत घोषणा आहे. या सात दिवसात तुमच्या वैयक्तिक आयुष्यात आणि नात्यांमध्ये एक विलक्षण प्रेम चमत्कार घडणार आहे. वृषभ राशीचे लोक मनातून खूप प्रेमळ असतात, पण अनेकदा तुमच्या भावना समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाहीत किंवा गैरसमजामुळे नात्यात दुरावा येतो. मात्र शुक्राच्या प्रबळ प्रभावामुळे तुमच्या नात्यातील तो कडवटपणा आता कायमचा संपणार आहे. जोडीदारासोबतचे जुने वाद मिटतील आणि तुमच्या घरात पुन्हा एकदा आनंदाचे नंदनवन फुलू लागेल. मनावरचा तो संशयाचा आणि तणावाचा भार आता हलका होईल. ज्यांच्याशी तुमचे नाते अनेक वर्षांपासून बोलणे बंद होते, अशा जवळच्या व्यक्ती स्वतःहून तुमच्याशी संवाद साधतील. हे सात दिवस तुमच्या मनाला एक वेगळीच उभारी देतील, ज्यामुळे तुम्ही आयुष्यातील कठीण प्रसंगांना हसत सामोरे जाण्यासाठी तयार व्हाल. या कौटुंबिक पाठिंबा तुम्हाला तुमच्या बाह्य जगातील यशासाठी एक भक्कम पाया ठरेल. वृषभ राशीच्या जातकांनो, भाग सहा मध्ये प्रवेश करताना परमेश्वराने एका अत्यंत रहस्यमय आणि मोठ्या बदलाचा संकेत दिला आहे. तो म्हणजे अचानक धनलाभ. वृषभ राशी स्वामी शुक्र आहे, संपत्तीचा कारक आहे आणि या सात दिवसात लक्ष्मीची पावले तुमच्या घराकडे वळणार आहेत. हा पैसा केवळ तुमच्या पगारातून किंवा व्यवसायातून येईल असे नाही, तर तो एखाद्या अनपेक्षित मार्गाने तुमच्यासमोर येईल. एखादा जुना जमीन व्यवहार, शेअर मार्केटमधील फायदा किंवा वडिलोपार्जित संपत्तीचे रखडलेले प्रश्न मार्गी लागून मोठी रक्कम तुमच्या हातात पडेल. वृषभ राशी, हा धनलाभ तुमच्या कष्टाचे आणि मागील पुण्याईचे फळ असेल. ज्यावेळी तुम्हाला पैशांची सर्वात जास्त गरज असेल त्याचवेळी हा चमत्कार घडेल. एखादी संधी जी तुम्ही दुर्लक्षित केली होती तीच आता तुम्हाला करोडपती बनवण्याच्या मार्गावर येऊ शकते. मात्र हा एक इशारा आहे. हा पैसा येताना तुम्हाला अधिक सावध राहावे लागेल, कारण लक्ष्मी जितक्या वेगाने येते तितक्याच वेगाने चंचल सुद्धा असते. वृषभ राशी, प्रेमाची सोबत आणि पैशांची श्रीमंती जेव्हा एकत्र येते तेव्हाच माणसाचे आयुष्य खऱ्या अर्थाने सुसह्य होते. या सात दिवसात तुम्हाला या दोन्ही गोष्टींचा लाभ एकाच वेळी मिळणार आहे. मनातील युद्धाचा शेवट होऊन तिथे शांती नांदेल आणि रिकामी झालेली तिजोरी पुन्हा भरू लागेल. स्वामींच्या इच्छेशिवाय पानही हलत नाही आणि हा बदल तुमच्या जीवनातील सर्वात सुवर्ण काळ असणार आहे. या भाग्योदयासाठी पूर्ण श्रद्धेने तयार राहा. पुढील शेवटच्या भागात आपण वृषभ राशीच्या अंतिम इशाऱ्याबद्दल आणि येणाऱ्या नवीन अध्यायाबद्दल जाणून घेणार आहोत.
हा रोमांचक शेवट पाहण्यास विसरू नका. Vrushabh rashi हा सर्वात थरारक आणि निर्णायक टप्पा आहे. हे सात दिवस म्हणजे तुमच्या आयुष्यातील केवळ एक सुखद अनुभव नाही, तर ते एका महाद्वार आहे जे तुमच्या पुढील आयुष्याची दिशा ठरवणार आहे. गुरुजी स्पष्टपणे सांगतात की मालव्य राजयोगाच्या प्रभावामुळे नशिबाचे दरवाजे सताड उघडले आहेत. पण जर तुम्ही अजूनही जुन्या जखमा कुरवाळत बसलात किंवा आळसांमध्ये वेळ वाया घालवलात तर ही चालून आलेली लक्ष्मी तुमच्या दारातून परत फिरेल. लक्षात ठेवा, नियती केवळ त्यांनाच साथ देते जे बदलासाठी स्वतःला तयार करतात. Vrushabh rashi दिलेला हा अंतिम इशारा काळजावर कोरून ठेवा. हा बदल तेव्हाच टिकेल जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील नकारात्मकता आणि लोक काय म्हणतील हे भीती पूर्णपणे सोडून द्याल. तुम्ही आजवर अनेकांसाठी स्वतःचा बळी दिला, पण आता वेळ स्वतःसाठी उभं राहण्याची आहे. जर तुम्ही या सात दिवसात आलेल्या संधींवर संशय घेतला तर ग्रहांची ही शुभस्थिती देखील तुम्हाला यश मिळवू देऊ शकणार नाही. हा काळ तुमच्या भाग्योदयाचा आहे, जुन्या रडगाण्यांचा नाही. ही संधी गमावली तर पुन्हा कधी येईल हे सांगणे कठीण आहे. Vrushabh rashi या महान परिवर्तनाला गती देण्यासाठी एक अत्यंत प्रभावी धार्मिक उपाय आहे. शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी असल्याने या सात दिवसात दररोज सकाळी स्नान आटोपल्यानंतर माता महालक्ष्मीच्या फोटोसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालहे प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमच्या घरातील दरिद्रता नष्ट होईल आणि लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहील.